मित्रांनो, या घडीच्या अत्यंत तीन महत्त्वाच्या बातम्या आहेत. तीनही बातम्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पूर्ण व्हिडिओ पहा. तिसरी बातमी आहे उद्धव ठाकरे यांच्या संबंधांची, दुसरी बातमी आहे देवेंद्र फडणवीस यांच्या संबंधांची आणि पहिली बातमी आहे जरांगे पाटील आणि अजित पवार यांच्या संबंधांची. जरांगे पाटलांनी अजित पवार यांच्यावर भाष्य करताना म्हटलेलं आहे की रक्ताने माखलेले लोक सोबत ठेवले की असा परिणाम होतो आणि जरांगे पाटील आक्रमक झालेले आहेत. त्यांनी म्हटलेलं आहे की भारतीय जनता पार्टी लई कलाकार आहे. त्यांनी बरोबर सगळ्यांचा कार्यक्रम लावलेला आहे. एकनाथ शिंदेंचा कार्यक्रम लावलेला आहे, अजित पवार यांचा कार्यक्रम लावलेला आहे, उद्धव ठाकरे यांचा कार्यक्रम लावलेला आहे. मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आणि अजित पवार यांच्यावर बोलताना म्हटलं की धनंजय मुंडे यांचं नाव न घेता मनोज जरांगे पाटील म्हणाले की धनंजय मुंडे यांना सोबत घेतल्यामुळेच अजित पवार यांचा पराभव झालेला आहे. कारण धनंजय मुंडे यांना सोबत ठेवल्यामुळे मराठा मतदार अजित पवार यांच्यापासून लांब गेला, लांब गेला, दूर गेला आणि त्यामुळे अजित पवार यांना पराभवाची फळं चोखावी लागलेली आहेत. आता मित्रांनो, याबाबत तुमचं काय मत आहे ते सुद्धा कळवा. आणि दुसरी बातमी आहे मित्रांनो, अर्थातच उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या संबंधाने दोघंही एकमेकावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु मित्रांनो, ही कसलीही कुरघोडी नाही, कारण सध्या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती देवेंद्र फडणवीस यांनी ई व्ही एम मशीन असेल, ई डी असेल, सी बी आय असेल, इन्कम टॅक्स असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून अशी परिस्थिती निर्माण करून ठेवलेली आहे की कोणीही वळवळ वळवळ वळ करणार नाही. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी बरोबर सगळ्यांचा करेक्ट कार्यक्रम केलेला आहे आणि अशामध्ये एकनाथ शिंदे मात्र महापौर पदासाठी लॉबिंग करत आहे आणि त्याला आधार आहे की बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष या निमित्ताने त्यांना महाराष्ट्रामध्ये स्वतः शिवसेनेचा महापौर हवा आहे. परंतु आता याबाबत फायनल काय होईल हे आज निश्चित सांगता येत नाही. परंतु उद्धव ठाकरे यांनी जी देवा नावाची गुगली टाकलेली आहे ती गुगलीसुद्धा कितपत यशस्वी होते, परंतु या गुगलीमुळे एकनाथ शिंदे निश्चितच चलबिचल झालेले आहेत. परंतु लक्षात घ्या, येथे एकनाथ शिंदे यांचे परस्पर पंख छाटण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे आणि इकडून उद्धव ठाकरे सुद्धा एकनाथ शिंदे यांना माफ करायला तयार नाहीत. आणि अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांचं भवितव्य आता फक्त भारतीय जनता पार्टीवर अवलंबून आहे. ऑलरेडी अजित पवार यांचं बघितलेलं आहे. अजित पवार आता एकदम निस्तेज झालेले आहेत. शरद पवार यांचा राजकीय इरा ई आर ए कुणी देवाभाऊने समाप्त केलेला आहे. आणि मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे देवेंद्र फडणवीस आता हे दावोसला गेलेले आहेत आणि आता अशा पद्धतीने ते स्वतःला मार्केटिंग करणार. आता त्यांचा वन मॅन शो सुरू झालेला आहे. आतापर्यंत एकनाथ शिंदे त्यांना मुख्यमंत्री पदासाठी प्रतिस्पर्धी होते, परंतु आता एकनाथ शिंदे यांचा दावा अत्यंत कमजोर झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा वन मॅन शो महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे. त्यांना कोणीही प्रतिस्पर्धी महाराष्ट्रामध्ये उरलेला नाही. सगळ्यांचे पंख, पाय, हात, छाट, मुंडकं सगळं काही छाटण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. आणि आता महाराष्ट्रामध्ये ते म्हणतील तेच होणार आणि महाराष्ट्राचे नवे किंग म्हणून देवेंद्र फडणवीस आपल्या समोर आहेत. लक्षात ठेवा, तुम्हाला आवडो न आवडो हा तुमचा वैयक्तिक प्रश्न राहिला, परंतु आता देवेंद्र फडणवीस यांची निर्विवाद सत्ता, अशी सत्ता कधीही या महाराष्ट्रामध्ये कोणालाही भेटली नाही, अशी सत्ता देवेंद्र फडणवीस यांच्या ताब्यामध्ये आहे. तर या तीनही बातम्यावर तुमचं मत, तुमचा अभिप्राय कळवायला मात्र विसरू नका.